बरं का? हा? शासनाचे.
पेन्शन लागू करणाऱ्या सरकारचा, पेन्शन लागू करणाऱ्या सरकारचा हम सब एक है, हम सब एक है, हमारी युनियन, हमारी युनियन.
CET 7, 10, 11, 12 या CETचे जे लागलेले होते यांना म्हणजे बोलवायलाच लागत होतं. म्हणजे फक्त आपल्याच केडरचं नाही सांगत आहे, बाकीच्या पण केडरमध्ये जी काही भरती झालेली होती त्यामध्ये सुद्धा नवीन कर्मचारी हे फार कमी होते. आपली युनिटी चांगली आहे, आपल्याकडे एका हाकेवरती सगळेजण येतात, पण बाकी आम्ही मध्यवर्ती संघटनेच्या मीटिंगला वगैरे जातो त्यावेळेस सगळ्या केडर
वेतन त्याच्यामध्ये मान्य केलेलं आहे. तर माझ्या मते ही खूप मोठी गोष्ट आहे आणि 19 वर्षाचा हा संघर्ष आज आपल्याला विजयाच्या रूपाने प्राप्त झालेला आहे. आणि खरंच मी मनापासून आभार मानेल. ऑलरेडी रिटायर झाले, ज्यांना पेन्शन होती, ज्यांना घराबाहेर पडायची गरज नव्हती, पण ज्यांनी पदरात पडलंय, झोळीमध्ये मिळालेलं आहे, ते तर आपलं हक्काचं झालं. जे राहिलेलं आहे त्याच्यासाठी पण संघटना ही नेहमी कार्य करत असते. आगे बढो, शुभमंगल भक्त सिस्टर, तुम आगे बढो. हमारी युनियन, हमारी युनियन, Maharashtra गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनचा, शासकीय परिचारी संघटनेचा धन्यवाद.
नाही, काही गरज नाही. काय सांगाल मॅडम, आज तुमची जी मागणी होती जुनी पेन्शन ती मान्य झालेली आहे. आपण कसा आनंद साजरा करताय?
Maharashtra शासनाचे, मी इंदुमती थोरात, Maharashtra गव्हर्नमेंट नर्सेस फेडरेशनचे अध्यक्ष. 19 वर्षापासून हा जुनी पेन्शन मिळावी हा लढा आज आमचा पूर्ण झालेला आहे. शासनाने आम्हाला आम्ही जशीच्या तशी पेन्शन मागितली होती, परंतु ठीक आहे, काही अडचणी असतात, शासनाचे पण काही अडचणी असतात आणि तरी पण आम्हाला त्यांनी जी पेन्शन दिलेली आहे त्यामध्ये आम्ही आनंदी आहोत आणि कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. त्यामुळे Maharashtra शासनाचे विशेष म्हणजे आपल्या मुख्यमंत्री साहेबांचे मी खूप खूप आभार मानते.
धारे, अधिपरिचारिका, औरंगाबाद युनिट. आम्हाला पेन्शन हा जो विषय आहे आमच्यासाठी खूप संवेदनशील विषय होता. त्यासाठी सरकारने जे काही पॉझिटिव्ह रित्या घेतलेलं आहे डिसिजन की आम्हाला पेन्शन मिळाली म्हणून, त्यासाठी मी खूप सर्वांचे धन्यवाद मानते आणि मुख्यमंत्री साहेबांचे आभार मानते. धन्यवाद.
एक मिनिट, हां, रोल.
मी आरती वातखेडे, अधिपरिचारिका, घाटी रुग्णालय. आम्ही 19 वर्षापासून आमचा जो लढा चालू होता पेन्शनविषयी तो आज यशस्वी झालेला आहे. याबाबत मी सरकारचे हार्दिक अभिनंदन करते आणि धन्यवाद मानते.
कसा आनंद साजरा करणार आहे आपण? काय नेमकं काय करणार तुम्ही आज?
आनंद हा सर्वांचाच आहे आणि आम्ही ते सर्वच मिळून साजरा करणार आहे. त्या बाबतीत अजून काही ठरलेलं नाही आहे, तरी पण सर्व आनंदित आहे आणि खूप भविष्याची खूप खूप मोठी चिंता मिटलेली आहे. कारण पेन्शन नव्हती म्हणून भविष्य एक अंधारातच होतं की आपलं रिटायरमेंट नंतर आपलं काय होणार, ही खूप चिंता होती आणि ती जर खूपच म्हणजे मिटलेलीच आहे. त्याबद्दल खूप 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 धन्यवाद सरकारचे.
आपल्या इतक्या वर्षाचा लढा आज यशस्वी झालेला आहे. आपण हा कसा आनंद साजरा करताय?
खरं तर आज आम्ही सरकारचे आभार मानण्यासाठी सरकारने हा जो ऐतिहासिक निर्णय घेतला त्याबद्दल राज्य सरकारचे आम्ही खरंच आभार मानतो. आणि अशा वेळेस तर आम्ही निश्चित म्हणू की राज्य का सरकार कैसा हो तो शिंदे सरकार जैसा हो. त्यांनी कर्मचाऱ्यांचा फायद्याचा हा निर्णय घेतलेला आहे आणि सुधारित राष्ट्रीय वेतन योजना त्यांनी लागू केलेली आहे, ज्याच्यामध्ये कर्मचाऱ्यांचा हा खूप फायदा आहे. आणि 2005 पूर्वी ज्यांची अधिसूचना आलेली होती तर त्या कर्मचाऱ्यांचा पण प्रश्न ऐरणीवर होता, तर त्याचा निर्णय त्यांनी हिवाळी अधिवेशनामध्येच त्यांनी डिक्लेअर केलं होतं की त्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन आहे तशी भेटणार आहे. उर्वरित कर्मचाऱ्यासाठी संघटनेचा लढा चालू होता, तर त्यामध्ये सरकारने सांगितलं होतं की येणाऱ्या अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये आम्ही हाही निर्णय घेऊ. आणि काल दोन्ही सभागृहामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला की सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेमध्ये ज्या शिफारसी सुबोधकुमार समितीने केल्या होत्या त्या त्यांनी सर्व शिफारसी मान्य केलेल्या आहे. या योजनेमध्ये जी जोखीम होती ती जोखीम ही राज्य सरकार उचलणार आहे आणि निवृत्ती वेतनाच्या 50% पेन्शन ही सरकारने मान्य केलेली आहे आणि त्यासोबतच कुटुंब निवृत्ती वेतन योजना ही देखील त्यांनी मान्य केलेली आहे. तर त्याच्यामुळं आम्ही मनापासून राज्य सरकार, सुकाणू समिती, सुकाणू समितीचे सर्व सदस्य, सर्व संघटना व त्या सर्व संघटनांचे पदाधिकारी ज्यांनी 18 वर्ष हा लढा सुरू केला आणि खरंच विजय खेचून आणलेला आहे, तर त्याच्यामुळं आम्ही सर्व कर्मचारी खूप आनंदात आहोत आणि आम्ही मनापासून सरकारचे आणि सर्वांचे धन्यवाद मानतो.
आपलं नाव?
मकरंद उदयकर, घाटी रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर.